नमस्कार, माझे नाव मीरा महादेव सामंत. शाळा S. A. Desai विद्यालय पाठ, इयत्ता 5वी. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महामानव. विचारांच्या ज्योतीने उजळल्या दिशा, दुर्बलांच्या दुःखाला दिली नवी भाषा, मानवतेचा तू ध्यास घेऊन चाललास, बाबासाहेब तुम्हीच आमच्या स्वातंत्र्याचा श्वास. ज्यांचे कार्य एका व्यक्तीच्या आयुष्याच्या मर्यादित चौकटीत बसत नाही, ते एका पिढीसाठी नव्हे तर अनेक पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरले. ते म्हणजे भारतरत्न, संविधान शिल्पकार, समाज क्रांतिकारक आणि मानवतेचे रक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना महामानव म्हणणे ही केवळ आदराची भावना नाही, तर त्यांच्या कार्याचे आणि त्यागाचे खरे मोल आहे. बाबासाहेबांचे बालपण हा संघर्ष आणि विषमता यांचा कठोर अध्याय होता. समाजातील जातीभेदाची कडू सावली त्यांच्या मागे सतत फिरत राहिली. शाळेत बसायला जागा न मिळणे, पाणी पिण्यासाठी भांडे न मिळणे, शिक्षकांची उदासीनता या सर्व परिस्थितींनी त्यांच्या मनावर खोलवर जखमा उमटवल्या. पण या जखमांनी त्यांना खचवले नाही, उलट ज्ञान घेण्याची तळमळ अधिकच तीव्र केली. ते जाणून होते की शिक्षण हेच ते साधन आहे जे माणसाला केवळ गरिबीतून नव्हे तर सामाजिक गुलामगिरीतून देखील मुक्त करू शकते. म्हणूनच त्यांनी विषम परिस्थितीशी झगडत स्वतःला शिक्षणात सिद्ध केले आणि जगातील सर्वोच्च विद्यापीठांमधून पदव्या मिळवल्या. कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Bar at Law या जगाच्या ज्ञानविश्वाचा प्रत्येक मोठा दरवाजा त्यांनी संघर्षातून उघडला. त्यांनी केवळ शिक्षण घेतले नाही, तर शिक्षणाच्या सामर्थ्याचा उपयोग समाजासाठी केला. त्यांच्या लेखनात, भाषणात, व्यवहारात आणि चळवळीत एकच सूर कायम होता: मानवाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळायला हवा. त्यांना माणूसपणाचा दर्जा नाकारल्या गेल्याच्या वेदना जाणवत होत्या. महाड सत्याग्रहाच्या वेळी त्यांनी पाणी या साध्या शब्दाला स्वाभिमानाचे स्वरूप दिले. चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी त्यांनी सुरू केलेला संघर्ष म्हणजे स्वतःच्या अस्तित्वासाठी लढलेली क्रांती होती. कोणीतरी हे करायला हवे होते आणि ते त्यांनी निर्भयपणे केले. सामाजिक अन्यायाला त्यांनी कधीही मूकच स्वीकारले नाही. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात राजकीय स्वातंत्र्य जेवढे महत्त्वाचे होते, तेवढेच सामाजिक स्वातंत्र्य आवश्यक आहे, हे त्यांनी सुरुवातीपासूनच सांगितले. म्हणूनच भारत स्वतंत्र झाल्यानंतर नव्या राष्ट्रासाठी संविधान तयार करण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. हे काम आसान नव्हते. विविध धर्म, भाषा, जाती, संस्कृती, भूगोल आणि परंपरा असलेल्या देशासाठी समान न्याय देणारी व्यवस्था उभारणे म्हणजे अतिशय मोठे कार्य. पण बाबासाहेबांनी ते अत्यंत बुद्धिमत्तेने, दूरदृष्टीने आणि सामाजिक समतेच्या तत्वांवर आधारित करून दाखवले.
संविधानास आकार देताना ते एका गोष्टीवर ठाम होते, या देशातील कोणत्याही नागरिकाला दुसऱ्यापेक्षा कमी मानाने जगावे लागू नये. म्हणूनच त्यांनी मूलभूत अधिकारांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला सुरक्षितता, संरक्षण आणि न्याय मिळवून दिला. त्यांनी महिलांसाठी हक्क निर्माण केले, कामगारांसाठी कायदेशीर सुरक्षितता निर्माण केली आणि कमकुवत घटकांच्या उन्नतीसाठी राज्याला विशेष जबाबदाऱ्या दिल्या. त्यांचे संविधान आजही जगातील सर्वात आधुनिक आणि सर्वसमावेशक संविधानांपैकी एक मानले जाते. बाबासाहेबांचे कार्य केवळ केवळ सामाजिक आणि राजकीय क्रांतीतच मर्यादित नव्हते. ते एक ज्वलंत विचारवंत होते. त्यांनी अर्थशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास, धर्म, राजकारण, नैतिकता अशा अनेक विषयांवर सखोल अभ्यास केला. त्यांच्या लेखनात केवळ विद्वतेची चमक नाही, तर समाजासाठी असलेले प्रेम आणि दुःख यांचे ठसे आहेत. त्यांचे प्रत्येक वाक्य वास्तवाचे भान देणारे आणि परिवर्तनाचा मार्ग दाखवणारे आहे. आजचा भारत वेगाने बदलत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, उद्योग, सेवा क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रात आपण प्रगती करत आहोत. पण प्रगतीसोबतच अन्याय, विषमता आणि पूर्वग्रहांची सावली अद्यापही दिसून येते. अशा वेळी बाबासाहेबांचे विचार अधिकच महत्त्वाचे ठरतात. ते सांगून गेले की समाज बदलायचा असेल तर प्रथम व्यक्ती बदलली पाहिजे. व्यक्ती बदलली कीच विचार बदलतो आणि विचार बदलला कीच राष्ट्राच्या प्रवासाला खरी दिशा मिळते. आजचे विद्यार्थी, तरुण, शिक्षक, पालक सर्वांनी बाबासाहेबांच्या शिकवणीतील तीन गोष्टी कायम मनात ठेवायला हव्यात. शिक्षणाचे महत्त्व कधीच कमी मानू नका, अन्यायाविरुद्ध कधीही मूक राहू नका आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान दर्जा देण्याची जबाबदारी स्वतःवर घ्या. बाबासाहेबांचे कार्य केवळ एका समाजासाठी मर्यादित नाही, तर ते पुढच्या अनेक पिढ्यांना मार्गदर्शन करणारे आहे. त्यांच्या संघर्षातून आपल्याला प्रेरणा घेण्याची गरज आहे. त्यांच्या विचारात आपल्याला भविष्याचे आरसे पाहायला मिळतात. त्यांच्या स्वप्नातला भारत म्हणजे असा देश जिथे कोणालाही आपलेपणासाठी प्रमाणपत्र द्यावे लागणार नाही, जिथे न्याय आणि समानता ही कागदावरची शब्दरचना नसून प्रत्यक्ष जीवनाचा आधारस्तंभ असेल. धन्यवाद.